भारताच्या राजकारणात सोशल मीडिया हे एक प्रभावी माध्यम बनलं आहे. लोकांना माहिती मिळते, पण ती खरी आहे की खोटी ही निवड आता तंत्रज्ञानाच्या हातात आहे. मोठे मीडिया हाऊसेस आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अनेकदा राजकीय प्रभाव दिसतो. मात्र आता एक तंत्रज्ञान समोर आलं आहे, GROK AI. हे तंत्रज्ञान कोणत्याही पक्षाचा प्रचार दडपण्याऐवजी सत्य समोर आणत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, GROK AI ने राजकीय प्रचार कसा तपासला, सोशल मीडिया कसं विविध गटांसाठी प्रभावी माध्यम बनलं, माहितीचं नियंत्रण कोणाच्या हातात असावं. नमस्कार, मी विकास आणि बघूयात खरं काय. GROK AI राजकीय प्रचाराला आव्हान देणारं तंत्रज्ञान. गेल्या काही वर्षात भारतातील अनेक मीडिया कंपन्या आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स राजकीय प्रभावाखाली आले आहेत. काही न्यूज चॅनल्स विशिष्ट पक्षाच्या बाजूने बातम्या देतात. काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर विरोधी विचारधारांच्या पोस्ट सेन्सॉर केल्या जातात. सरकार कोणत्याही दिशेने टीका झाल्यास I T नियमांचा वापर करून ती पोस्ट हटवू शकतं. पण GROK AI हे सगळं पारदर्शक करत आहे. या ए आय वर कोणत्याही पक्षाचा प्रभाव नाही. GROK AI फक्त डेटावर आधारित त्यांची AI माध्यमातून पडताळणी करून माहिती देतो. ज्या गोष्टी मीडिया नियंत्रित करतो त्या लोकांपर्यंत स्पष्ट स्वरूपात पोहोचू शकतात. यामुळे विविध राजकीय गटांमध्ये चर्चा आणि पारदर्शकता वाढली जाऊ शकते. सोशल मीडिया राजकीय प्रचाराचं साधन आहे का? राजकीय पक्ष सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणावर वापर करतात. प्रत्येक पक्षाची स्वतःची सोशल मीडिया टीम असते. प्रचार मोहिमांमध्ये सोशल मीडियाचा प्रभावी उपयोग केला जातो. काही वेळा चुकीची माहिती पसरवण्याचा प्रयत्नही केला जातो. GROK AI मुळे हे सर्व पारदर्शक होत आहे. उदाहरणार्थ, निवडणुकीच्या काळात सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर जाहिरात मोहीम चालवली जाते. मीडिया हाऊसेस आणि राजकीय प्रभाव. गेल्या काही वर्षात मीडिया संस्थांवर वेगवेगळ्या गटांचा प्रभाव दिसून येतो. काही न्यूज चॅनल सरकारच्या बाजूने तर काही विरोधात असतात. विशिष्ट विषयांना जास्त कव्हरेज दिलं जातं, तर काही मुद्दे दुर्लक्षित राहतात. टीका करणाऱ्या पत्रकारांना आव्हानं येतात. रवीश कुमार सारख्या पत्रकारांना एका रात्रीत राजीनामा द्यावा लागतो. GROK AI हे सर्व समतोल राखण्यासाठी मदत करत आहे. GROK AI वर राजकीय गट का नाराज आहेत? GROK AI हे कोणत्याही पक्षाच्या बाजूने काम करत नाही, त्यामुळे काहींना ते आवडत नाही. हे तंत्रज्ञान कोणत्याही गटाच्या प्रचाराला पारदर्शकतेने तपासते. पण इथंही GROK AI हे फक्त माणसाने पुरवल्या गेलेल्या डेटाच्या आधारावर काम करतं. चुकीच्या माहितीची सत्यासोबत तुलना करता येते. नागरिकांना वस्तुनिष्ठ माहिती मिळते. पण यावरही प्रश्नचिन्ह आहेच.
भविष्यात सत्य लोकांपर्यंत कसं पोहोचेल? जर सोशल मीडियावर नियंत्रण वाढलं तर फक्त ठराविक माहिती लोकांपर्यंत पोहोचू शकते. विविध विचारधारांना समान संधी मिळेल याची खात्री करावी लागेल. माहितीचा स्रोत तपासणं नागरिकांसाठी महत्वाचं ठरेल. नागरिकांनी तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून सत्य समजून घ्यायला हवं. सोशल मीडियावर येणाऱ्या माहितीवर विश्वास ठेवण्याआधी सत्यता पडताळून पाहायला हवी. वस्तुनिष्ठ दृष्टिकोन ठेवून माहितीचा स्वीकार करायला हवा. GROK AI हे या दिशेने महत्वाचं पाऊल आहे. तुम्हाला योग्य माहिती हवी का दिशाभूल करणारी? तुम्हाला वस्तुनिष्ठ दृष्टिकोन ठेवायचा आहे का एखाद्या गटाच्या प्रभावाखाली राहायचंय? ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या खरं काय या चॅनलला सबस्क्राईब करा.